श्री स्वामी समर्थ स्वामी भक्ती या मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे तर आज महादेव सांगतात की गरीबी कशामुळे येते एके दिवशी श्री महादेव आणि पार्वती देवी कैलास पार्वतीवर बसले होते तेव्हा पार्वती देवींना महादेवांना प्रश्न केला की प्रभू माझ्या मनात एक प्रश्न आहे की माणसाच्या जीवनात गरीबी का येते आणि माणूस त्यापासून मुक्ती कसा मिळू शकतो तेव्हा श्री महादेव म्हणाले हे देवी तुम्ही हा प्रश्न विचारून सगळ्या मानव जातीचा उद्धार केला आहे पण तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगतो ही कथा जो कोणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकल त्याच्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या तुम्ही मला ही कथा नक्की सांगा ते श्री महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली एक नगरामध्ये एक गुरु शिष्याची जोडी राहत होती तो शिष्य रोज गुरुसाठी भिक्षा मागून मागून आणत असेच एके दिवशी तो आपल्या गुरु बरोबर बर एका नगरात जात होता चालता चालता संध्याकाळ झाली ते एका शेतात जवळ आले त्या दोघांनीही खूप तहान लागली होती तेव्हा त्या ते दोघांनी पाहिलं त्या शेतामध्ये एक जुनं घर पडलेलं घर होत शिष्य गुरुंना म्हणाले या ठिकाणी एक घर आहे तहान लागल्यामुळं कंठ सुकून लागला आहे आपण या घरात जाऊया थोडं पाणी पिऊया आणि चालून चालून खूप थकलो आहोत आणि भूक पण लागलेली आहे रात्री ही होणार आहे आपण या घरात जाऊया आणि आज रात्री इथेच आराम करूया सकाळी उठून पुढील यात्रेला सुरुवात करूया त्यानंतर ते दोघेही त्या घराजवळ पोहोचले आणि त्या घराचा दरवाजा वाजू लागले काही क्षणात एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याच्याबरोबर त्या व्यक्तीची बायको दरवाजातून बाहेर आली त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होतं त्या तिघाकडे बघून असे कळत होते की फारच निर्धन आहेत त्या सगळ्यांची खूपच जुने आणि फाटलेले कपडे होते तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला विनम्रपणे म्हणाले आम्हाला पिण्यासाठी थोडे पाणी मिळू शकेल का आणि आता थोड्याच वेळात रात्रीही होणार आहे त्यामुळे आम्हाला एक रात्र येथे राहण्याची अनुमती मिळू शकेल का त्या व्यक्तीने होकार दिला पण खाण्यासाठी काही मिळणार नाही असे मात्र सांगितले तो त्यातून पाणी घेऊन आला आणि त्या दोघांना दिलं शिष्य आणि त्याच्या गुरुनी पाणी ग्रहण केले तो व्यक्ती त्यांना म्हणाला माझं तर अठरा विश्व दारिद्र्य आहे याच्यामुळे माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ घालण्यासाठी काही नाही खूप वाईट ही वाई वाटत होते मग गुरुजी म्हणाले की तुमचं शेत तर खूपच मोठ आहे तुम्ही या शेतात काहीच पेरलं नाही मग तुमचा उदरनिर्वाह कसा होतो गुरुजींचं बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली गुरुजी आमच्या जवळ एक म्हैस आहे ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकून आम्ही थोडेफार पैसे कमवतो त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होतो आणि या म्हशीमुळेच मला माझ्या मुलासाठी कुठूनही दूध खरेदी करावे लागत नाही ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबली थोड्या वेळाने देवाचे नामस्मरण करून ते झोपी गेले अर्धी रात्र झाली अर्धी रात्र झाली होती तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्या जवळ जाऊन त्याच्या कानात खूप हळू आवाजात म्हणाले आता आपल्याला इथून निघायला हवं दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोठ्यातली म्हैस ही आपल्या बरोबर घेतली तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला गुरुजी, गुरुजी आपण तर ही चोरी करत आहोत कारण त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह हो चालतो पण गुरुजी मात्र काहीही बोलले नाहीत आणि ते म्हशीला घेऊन निघाले शिष्य मात्र गुरुच्या या वागण्याने खूप अचिंबित झाला होता कारण त्यांच्या गुरुजींनी त्याला कधीही कोणाबरोबर चुकीचं करायला शिकवलं नव्हतं त्याचे गुरुजी नेहमी ने ने अशा गोष्टीना चुकीचं म्हणत होते शिष्यांना विचार केला आज पहिल्यांदा गुरुजींनी हे काय बोलत आहेत असं तर त्यांनी कधी कोणाबरोबर करायचा विचारही केला नाही पण शेवटी ते दोघेही व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत येणं खूपच कठीण होत त्यानंतर ते दोघेही त्या जंगलातून बाहेर आले आणि व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले गुरुजी मात्र पहिल्या प्रमाणे राहत होते जसं त्यांनी कोणाबरोबरच काही चुकीचं केलं नाही पण शिष्याच्या मनात हा विचार नेहमीच येत असे की त्यांच्या गुरुने त्या गरीब आणि असहाय्य व्यक्ती बरोबर चुकीचं का केलं आहे त्या व्यक्तीचं घर उद्वस्त झालं असेल असे करत काही वर्ष निघून गेले एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना त्याच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला भेटूया ज्या व्यक्तीची महेश मी आणि माझ्या गुरुजींनी या जंगलात सोडून दिली होती आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं ध्यान देऊन त्याची थोडी आर्थिक मदत ही करेन म्हणजे त्या व्यक्तीचे पुढील आयुष्य आनंदित होईल या विचाराने शिष्य त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचला पण त्या त्या ठिकाणचे दृश्य पाहून तो खूपच झाला कारण आता व्यक्तीच्या शेतात खूप भरपूर झाडे लावलेली होती त्याच्यावर भरपूर फळ ही लागलेली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं सुंदर घर बांधलेलं होतं हे सगळं पाहून त्या शिष्याच्या मनात विचार आला की कदाचित महिष हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपलं सगळं काही विकून इथून निघून गेला असेल आणि असाच विचार करत करत शिष्य परत जाऊन लागला तेव्हा त्याची ते नजर त्याच व्यक्तीवर पडली शिष्य त्या व्यक्ती जवळ जाऊन म्हणाला कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही कितीतरी वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो तेव्हा ती व्यक्ती म्हणाली मी तुम्हाला कसा विसरू शकतो तुम्ही त्या रात्री न सांगताच माझ्या घरी निघून गेला होता आणि त्याच रात्री आमची महिस पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्या जवळ परत आली नाही काही दिवस हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो मला काही समजत नव्हतं की मी आता काय करू पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम करून गरजेचं होतं म्हणून मी खूप विचार केला आणि जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकण्याचं काम सुरू केलं लाकडांना विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले मी त्या पैशाचा उपयोग माझ्या शेतीसाठी केला आणि शेतात पीक पण चांगलं आलं त्यानंतर मी माझ्या शेताच्या चारी बाजूला फळांची झाड लावली त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळ येऊ लागली मी त्या फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या घरचा खर्च पूर्ण करू लागलो मला ज्या पण गरजेच्या वस्तू होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी नगरातला सगळ्यात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो आहे हे सगळं म्हैस गेल्यामुळे झालं कारण म्हैस घरात असल्यामुळे मी दुसरं काही काम करण्याचा विचार केला नाही पण म्हैस हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचा पालन पोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो त्यातून मी पैसे कमावू लागलो ती व्यक्ती जी कुणी असेल देव त्या व्यक्तीच भलं करो ज्यानं माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मी आज पहिल्याच प्रमाणे गरीब आणि असहाय्य राहिलं असतो पण बघा आज मी माझ्या आयुष्यात खूपच आनंदी आहे आणि नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी पण आहे शिष्य त्या व्यक्तीच्या तोंडवून हे सगळं ऐकून खूपच हैराण झाला आणि विचार करू लागला मी तर त्या व्यक्ती जवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो याला तर त्याची मैस हरवल्याचं जास्त दुःखही वाटत नाही आणि त्याने तर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सगळ्याच प्रकारे प्रयत्न केलेले आहेत आज ही व्यक्ती या नगरात सगळ्यात मोठा व्यापारी बनली आहे आता त्यांच्या लक्षात आलं की त्याचे गुरु असे का वागले होते एखाद्याला त्याची क्षमता दाखवण्यासाठी त्यांच्या पुढील चुकीचे सर्व पर्याय तोडावे लागतात त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही पण त्या व्यक्तीने हे काम पहिल्यांदाच केलं असतं तर यालाच गरीबी तोंड द्यावं लागलं नसतं त्यानंतर बराच विचार करून शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला तुम्ही हे कार्य पहिल्यांदा करू शकला असतात तेव्हा ती व्यक्ती उत्तर देत म्हणाली हे कार्य पहिल्यांदा होऊ शकलं असतं पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचे पालन पोषण माझ्या मशीमुळे न कष्ट करता खूपच सहज होत होत ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची कधी जाणीवच झाली नाही की मला अजून दुसरं काही कार्य करायला हवं म्हणून मी कधी दुसरं कार्य करण्याबद्दल विचारच केला नाही मी दुसरं कोणतं कार्यही करू शकत होतो पण जेव्हा माझी मैस हरवली तेव्हा मला ही, हो मा ही, ते ही गोष्ट समजली की मी दुसरं काम पण करू शकतो हो। मग मी त्याच वेळी हा विचार केला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेल स्वतःच्या मेहनतीवर करेल याच दृढ संकल्पमुळे आज मी या टप्प्यावर आहे त्यानंतर महादेव पार्वतीना म्हणाले म्हणून कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका कारण तुम्ही दुसऱ्या कोणावरती जास्त अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होऊ शकत नाही माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं फार गरजेचं आहे ते आत्मविश्वास बरोबरच त्याने जर का कठोर परिश्रम केले तर सर्व त्याच्या आयुष्यात येऊ शकतात जर मनुष्य नेहमी दुसऱ्यावरती अवलंबून न राहता कठोर परिश्रम करेल तर तो आपल्या गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो तुम्ही जास्तीत जास्त कसे प्रयत्न करू शकता आणि स्वतःचं जीवन कसं सुधारू शकतात या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे कधी कधी आपल्याला सर्व गरजा भागत आहेत म्हणून आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत पण जेव्हा आपल्याला एखादा मोठा धक्का बसतो तेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये काहीतरी नवीन शिकतो पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते त्यामुळे जेव्हा आपल्या हातात वेळ आहे तेव्हाच त्या वेळेचा सदुपयोग करणे आणि त्यातून चांगला काहीतरी निष्पन्न करणं याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हा प्रयत्न नाती परमेश्वर असतो म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा त्या प्रयत्नांना यश ये हे येणारच आहे अशा प्रकारे महादेवांनी पार्वतींना ही कथा सांगितली तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकली त्याबद्दल धन्यवाद पण तुम्ही यातून काहीतरी बोध घेतला तर तुम्ही देखील तुमच्या आयुष्याचं सोनं करू शकतात अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या स्वामी भक्ती चॅनेलला सबस्क्राईब करू शकता श्री स्वामी समर्थ धन्यवाद